नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल nagpur येथे पत्रकार परिषद घेतली. nagpurच्या दंगलीसाठी जे जे जबाबदार आहेत अथवा असतील त्यांच्याकडून दंगलीत झालेल्या नुकसानीची भरपाई वसूल करण्यात येईल असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे घोषित केलेले आहे. हे दंगलखोर कोण होते, त्यांनी पद्धतशीरपणे जे विध्वंसक कृत्य केले ते सर्वांनाच ठाऊक आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी हिंसाचाराबद्दल कोण कोण जबाबदार आहेत याचा आढावा घेतला. या हिंसाचारामागे मालेगाव कनेक्शन आहे का याचाही उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला. या नियोजित दंगलीमागे आणखी कोण कोण आहेत याचा तपास सुरू असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले. nagpur शहर वर्षानुवर्षे शांततेचे शहर म्हणून ओळखले जाते. या शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय आहे, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दीक्षाभूमी सुद्धा आहे. nagpurची स्थापना ज्यांनी केली ते राजे बख्त बुलंदशाह हे मुस्लिम होते. त्यांचा पुतळा सरकारतर्फे nagpurच्या मध्यवर्ती ठिकाणी बसविण्यात आलेला आहे. अशा सर्व धर्म समभावी शहरात झालेली दंगल निश्चितच चिंताजनक आहे. सकाळी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांनी मोर्चा काढला. त्या मोर्चात औरंगजेबाच्या कबरीबद्दल काही विधाने करण्यात आली. त्यानंतर nagpur येथील काही भागात जी दंगल उसळली त्यात मोठी दगडफेक करण्यात आली. त्यावेळेस मोठमोठाले दगड वापरण्यात आल्याचे प्रत्यक्षदर्शी सांगतात. ही दगडफेक नियोजनाशिवाय होऊ शकत नाही हे स्पष्ट आहे. नियोजन नसते तर इतके मोठे दगड एवढ्या मोठ्या प्रमाणात पोलिसांना मारण्यासाठी उपलब्ध झाले असते काय, हा सुद्धा प्रश्न आहे. दंगलखोरांनी जाळपोळ केली, अनेक वाहनांचे नुकसान केले आणि लोकांना त्यांच्या घरादारात जाऊन धमक्याही दिल्याचे आरोप आहेत. यात कोणाचीही बाजू घेण्याचा प्रश्नच नाही. जी वस्तुस्थिती आहे ती मान्य केलीच पाहिजे. काँग्रेसने या बाबतीत केवळ मुसलमानांवरच देशद्रोहाचा गुन्हा का अशी विचारणा केलेली आहे. या बाबतीत काँग्रेसने सत्यशोधन समितीची स्थापना केलेली आहे. त्यामुळेच त्यांनाही सत्य शोधून दंगल कशी आणि कोणी केली हे सांगावे लागेल. दंगलखोर विशिष्ट समाजाचे आहेत असा आरोप पोलिसांकडून चौकशी पूर्ण झाल्याशिवाय करता येणार नाही. आता हळूहळू जसजशी संचारबंदी शिथिल होत आहे तसतशी राजकीय वक्तव्ये करण्यात येत आहेत. त्याबद्दलही मुख्यमंत्र्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. कायदा हाती घेणारे कोणीही असोत, त्यांना कायद्याच्या राज्यात शिक्षा होणे अवश्यंभावी आहे. nagpur शहराचा बराच मोठा भाग संचारबंदीमुळे अनेक दिवस बंद होता. त्यामुळे कोट्यवधींचे नुकसान झालेले आहे. अनेक व्यापार यांचा मोठ्या प्रमाणावर तोटा झालेला आहे. तो कोण भरून काढणार? ज्यांचे नुकसान झालेले आहे त्यांना नुकसान भरपाई मिळेल, मात्र दंगलीमुळे नुकसान झालेले आहे पण दिसत नाही त्या नुकसानीची भरपाई कोणीही करू शकत नाही. एकूणच या दंगलीपायी शांत असलेले nagpur अजूनही अशांत आहे.
शहरातील व्यवहार ज्या बँकांमार्फत चालतात त्या बँकाही या काळात बंद होत्या. मुख्यमंत्र्यांनी या बाबतीत कठोर धोरण स्वीकारलेले आहे. ते अयोग्य आहे असे कोणीच म्हणणार नाही. आता जे दोषी असतील त्यांना निश्चितच शिक्षा झाली पाहिजे, पण पकडलेले सर्वच दोषी आहेत असे समजण्याचे कारण नाही. nagpur शहराच्या सौख्यासाठी आणि शांततेसाठी या दंगलीबाबत कडक निर्णय घेऊन मुख्यमंत्र्यांनी आपले शहर कसे शांत राहील आणि सर्व व्यवहार कसे सुरळीतपणे सुरू होतील हे पाहावयाचे आहे. मुख्यमंत्र्यांच्या शहरात झालेली दंगलीची ही घटना शेवटची ठरो एवढीच अपेक्षा या प्रसंगी व्यक्त करावीशी वाटते. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.